हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का भावा बहिणींनो, आताच आलो या सरपण घेऊन, लय मोठ. हो का, हो का लाकडं. ह्याच लाकडान दाजी टेचाय निघाला होता मला, पण दाजीला असं डोळ जे वटारलं ते दाजी गप्पच झालं. होय.
काय?
हो का, किती आणली लाकडं? दाजीन तोडले दाजीनी, म्या नाही म्या. मी नुसती बसाय गेली होती. हो का बघा, आम्ही नवरा बायको दोघ बाहेर निघालो की हे नाद नाही करायचा. हो का? कितना लाकडा लाया, अब चुलीवर कितना भी स्वयंपाक करो. हो का, आलंय सरपान घेऊन. भरपूर लाकडं आणले. दाजी ठेवते ते रचून, आता मी नाही ठेवत. मला लागली बाय कुराड येताना, काय सांगावं पिंढरीला माझ्या. दहा पाटाकीत दहा पाटाकीत गोणी घेऊन डोक्यावर आली. तो का ती सरपणाची.
एवढी एवढी.
हा, उचल बर, उचल ए, उचल ना.
थांब, मी उचलते, थांब.
उचल.
मी शक्तिमान आहे.
दा उचलून.
आयो.
उचल की उचल.
पप्पाला तर लगेच उचललेली पप्पानी. मला वाटलं हलकी असेल मग. ए.
दहा पटाकीत दहा पटाकीत निम्या रस्त्यात आली का नाही व चलत मी? हा मग आली चलतन. ए पोरी, क्या बोलतीस तू? ए पोरगी, क्या बोलतीस तू? तुला स्कूटीच सीट उघडा येतं का? ओ, तुम्ही लाकडं वाहताय नाही वय, मग त्याच्यामुळं तुम्हाला नाही सांगू शकत मी काम. होय व. पाणी फिनी घेऊन गेलो होतो हो का भाऊ बहिणीनं. टँड होतं माझं, माझं टँड, माझं टँड मला लागतं. इष्टी टँड बसून याला इष्टी टँड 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 लागतं मला टँड. आता मस्तपैकी हो का इथं अंडी उकडाय टाकणार आहे मी, अंडी, अंड्याचं कालवण मस्तपैकी. आणि लय बाया भूकच लागल्यावान झाली भाऊ बहिणीनं. बटाट्याचं कालवण खाल्लंय सकाळी. हो का, ह्याच्यात गुणीत बी लाकडं आहे ती. हो का, दिसते ती का? हो का, शिवन्या, चला आपल्याला चूल पेटवायची या. कुराड लागली मला पायाला इथं, काय सांगावं भाऊ बहिणीनं. गाडी बसाय गेली, अडकिवली होती महाग कुराड, लागली ना राव पायाला. मग काय करायचं आता? मग हो का आली आताच लाकडं लुकडं घेऊन. हा, लाकडं लुकडं घेऊन सरपणाला गेलती ना.
कुठं?
बाई, तुला तर काहीच.
सरपणा तोटा गेला, उता आला. ये 2 दिवस सरपणाला गेलं तर नको नकोच होईल.
मग माझं कसं आहे, जवर नाही ना डोक्यात घेत तवर काही घेत नाही, आणि एकदा जर डोक्यात घेतलं ना की घेतलं, असं असतंय. तुला माहित आहे ना?
हा.
हा, जम्पर शिवत होती, जम्पर शिवता शिवता गेली या.
बरी गेली.
हा.
अगं, उता आलाय सरपणाला, उता आलाय.
आणि त्यात माझा नवरा म्हणजे काय नादखोळा.
उन्हाळ्यात ना खरंच चुलीवरच करायला पाहिजे.
हा.
उन्हाळ्यात चुलीवरच करायला पाहिजे.
बाई, शेकायला सुकायला होता. अंडी काढच्या पाच सहा बाहेर खाऊन दे, अंड कुंड जीवाला करून.
अगं, त्याच्यासाठी गेलती मी. म्हणलं बसली की तशीच बसल त्या बुटा बिजा करते ती कुठं गेली का झालं.
अंड कुंड घ्यायला होय.
हा.
जीवाला अंड कुंड करून खायचं.
आपण ती गेली ना कुठं काय नेली?
पोल्ट्रीचं आणून खायचं, नाही गावलं ही की बॉयलर आणून खायचं, पण खायचं. बास की आव, इथंच कशाला इतकं मोठं ढिगुरा दारात रचिवताय?
मला चालू इथं बसत या. चाली का?
तिथंच राहून द्या, लागल तशा आणता येते.
हा, तिथं तिथं रचून ठेवायच्या. हेच उलट तिथं ठेवायचे नेऊन आता त्या गोणीत आहे ना.
हा, गोणीत हाय इथं लाकडं लुकडं.
तिथंच रचून ठेवायचे. कसं लागन तिथं आणायचं इकडे.
काय आता अंड कुंड शिजाय घालती का मटण खाऊ ग बाया? काय खाऊ भावा बहिणीनं? ती बी मला कोड पडताव, काय खावा तीच डोकं चालत नाही माझं. अंड खावा का मटण खावा, काय खावा ग शिवने?
तुझ्या मनाने बघा.
तू तर काय
मटन खा.
बापाच्या बी वरची माळ करीन हाईच बघ.
आणि
ठेवू तिकडे.
हा, तिथंच राहू द्या हो, आपलं लागल तसं आणता येईल. दारात कशाला टाकायचंय?
मटन खा, मटन.
मग मटणच खाऊ होय तुझ्या मनाने आज.
हा.
खाऊ काय मटण मग? पण बाजरीची भाकर नाही बाय त्याला. भात शिजवावं लागल, भात बिराणी.
बिर्याणी बिर्याणी.
बिराणा करावा लागल, बिराणा.
आण ना मम्मी आज.
आणायचं का?
आण ना.
मग बापालाच लावावं लागल मला.
मग राहून दे अंडी.
नको अंडी. तासभर बाप तिकडच बसल जाऊन. आण बाय अंड कुंड खाऊन दे शिजवून. मग काय तर.
चल.
उंद्या खाऊ मटण उंद्या. उंद्या काय आहे?
उद्या आज एकादशी, उद्या एकादशी.
आज बी एकादस आहे.
हा.
मग आज एकादशीच मी अंड कुंड कसं खाऊ भावा बहिणींनो?
वांगण भात.
वांग नाही, बटाटे बटाटे.
बाई किती व मजाने चूल पेटावली होती. पण मी नाही माळ घातलेली गाड्यात बर का. पण कधी कधी चुकून खाती बी मी एकादशी दिवशीच नाही कॅलेंडर बघितलं. पण आता ती म्हणती ना आज बी एकादश आहे ना उद्या बी एकादश आहे.
थांब, मी आली बघून.
ये ग बघून.
आहे म्हण दाडा, मग आज नाही धरली आम्ही.
टाळ करायची आणि माळ करायची इगळी इगळी असते ना.
हा, उद्या आज टाळ करायचं, उद्या वाव करायचं.
हा मग कॅन्सल वय माझं खायचं.
उद्या बी आहे ना.
मग उद्या बी कॅन्सल वय.
विचार की तिला.
उद्या भागवती एकादशी आहे मम्मी.
आई.
उद्या भागवती एकादशी आहे. उद्या 31 डिसेंबर आहे.
आणि उद्या तर लोकांच्या पार्टी असतेल्या
<laughs>
31 डिसेंबरच्या.
म्हणजे नऊ असाल का?
नवीन वर्षाचा आज काय 2025 चा शेवटचा दिवस उद्याचा.
आजचा होय. उद्यापासून परवापासून दोन दिवस.
परवापासून नवीन वर्ष चालू झालं की 2026.
अय्यो.
हा मग तुझ्या मनी उद्या सगळीच एकादश धरून राहणार आहे ती काय?
मम्मी, उद्या व्हेज पार्टी करू आपण.
मग ते उद्या करूस तर आज करावा.
वांग बटाटा सगळं
हा
आज करावा, उद्या बाग होतोय.
मिक्स. मम्मी, उद्या व्हेज पार्टी करू आपण.
ए तुझी एजन फीज पडू परती बीज.
ऐ
मला खायची मटण अंडी.
मम्मी, करू ना ग.
मला पडलंय इथं चार ठेब वाढवायचं आणि तुझं तरी काय आहे?
व्हेज बिर्याणी करू आपण, व्हेज बिर्याणी.
म्हणजे मसाले भात.
<laughs>
केला का चहा?
ए.
ठेवलाय.
ए बस बस, ती ठेव. ए ती ठेव, परत चला होईल चूल पेटवाय आपल्याला.
अय ठेवय बाई, नास होईन ना.
तो तिथं ठेव, तिथं ठेव, त्याच्यावर सालीत ठेव त्या. जा आता पेटली ती. आता तिला काय लाकडं असल्यावर कसली बी पेटल चूल होय.
काय बाई, चुलीपेक्षा मग सारखी मजा नाही.
लाकडं नसल्यावर लय जीव खाती.
मला लय चुलीचं आवडत.
मला बी लय चुलीवर स्वयंपाक करायला आवडता. चुलीवर स्वयंपाक करायचा असल्यावर मीच करते, पण कधी मध्ये आहे ना पुरीलाच करावं लागतं. पण चुलीवर स्वयंपाक मी आवर्जून करती भावा बहिणीनं, तुम्हाला व्हिडिओ पण दाखवत असती या. पण आता आहे ना एवढ्या ह्याच्यात मी सगळं सोडून दिलंय बघा.
दिलंय का नाही? हा. ये मला जाती पोरगी जणू काय लय मांदा अंगाव असल्यावानी.
नाही, रनिंग वाढाय जाते मी.
रनिंग वाढाय जाती.
मग
आणि ज्यांना गरज आहे ती झोपत्यात निवांत.
मग त्याला किती उठवलं तरी उठत नाही, तर मी काय करू?
चल बाय, कोणचंच नाही माझं काम झालं.
तुझं कामच होत नाही, तुझी टाळूच भरली नाही कोणी असं वाटतंय मला.
चालू नाही. मला महिनाच लय बेकार गेलाय.
महिनाच गेला होय. काय काय आणला साल जातय तिला महिनाच बेकार गेला. कसं काय करायचं?
त्यामुळे या महिना लय बेकार गेला.
कस काय बरं?
काय माहिती बा.
तसं नसतं.
आणू का थोडा कसा कागद?
महिना आलं दिवस सगळं सारखं येत्यात, फक्त दुःखात आनंद मनवायचा आपल्या हातात हाया. आपण खुश राहिलो तर आपल्याला दिवस चांगलं जात्यात.
हा.
आपण दुखी राहिलो ना तर आपल्याला येणारा सुखाचा दिवस बी दुखातच जातो या. बराबर का नाही भावा बहिणीनं? काय म्हणली शिवन्या?
अं?
काय म्हणली तू?
मी काय नाही म्हणले.
चला हो का मस्त पैकी आता भावा बहिणीनो
मी म्हणले आणू का थोडासा कागद?
चहाला ठेवा ती चपला खेटर कर की गोळा आणि तिकडे नेऊन ठेव. त्या खेटरांचा एक लय कार आहे बाया जीवाला.
मी रोज ठेवते, पण जसं आहे तसं ठेवते, काय करू?
चाय प्यायला या भावा बहिणीनो, चाय
तुमच्याकडे चहा येते बाय मी रोज.
असली ओरिजिनल चाय हाय केलाय.
काय नाही त्या.
माझ्या नशिबातच आहे का नाही बा?
हा, तुमचं नशीब असत.
मग
हा मग. आयो लय तडा तडा गेली तिने तर बुट्टा जिजा कर, पण ते बी नाही.
आमचा चहाच्या टायमाला तुम्ही हजीर असता. पण मी पण ज्यादाच करून ठेवते.
झालं आमचं शेड बांधायचं झालं.
हा. बांधलं का मग?
नाही आहे बाई. रात्री मला म्हणला तो शेड बांधलं तर म्हणला मी एवढं बिराड उचलून थेट कारखान्यावर जाईन राहायला.
मग बरं झालं की
आता काय करायचं म्हणलं.
मग तुला पण होईल ना घर चांगलं. मग शेड बांधायची गरज नाही.
हा, चांगलं होईन ग बाई घर, काय त्या घराला करती, तुला चांगलं होईन घर.
अगं बांधायची गरज नाही पडायची म्हणते मी.
हा.
आपला आपलं बसा की खाली, खाली बसून निवांत पियावाची.
वाढणार.
भूक लागली असली तर जेवण करावा.
भूक तर लागलेलीच आहे.
मग खावा भाकरी तुकडा. चला भाऊ बहिणीनं, आता बाजरीचं पीठ नाही, बाजरीच्या भाकर नाही, त्याच्यामुळं मला तर काही जरा चपाती लय खाऊ वाटत नाही आव. आणि ती ज्वारीची भाकर तर काय तोंडातच धरू वाटत नाही झाली.
आणि त्याच्यात हे घातलं का तो तांदूळ घातलं का?
घातलंय
हा, भारी भाकरी येते तांदळाने. मऊ भाकरी येते मऊ.
की. घातलंय मस्त, पण खाऊ वाटना ग, सपक सपक लागतंय.
मग आता ते नवीन नवीन 4-2 दिवस कसं लागायचं. 4-2 दिवस बघ ना किती भाजी पाट्याशी पण येते का भाकरी?
हा.
हा. हे ना मी पण दळू काय नाही.
ती रेशनची ज्वारी दळली.
हा, मग तीच, मग दुसरी काय जवारी, दुसरी काय माझी जवारी.
हा, तर चला भाऊ बहिणीनं, दाजी पेते तर चहा, मी बी प्यायची चहा आता. शिवण्या बसली जाऊन तिकडं, पेटावली चूल. नवलाई परी इली गाय खांद्या वासरू बाजारला जाय अंड टाकायचं म्हणून शिजायला. पण बघू आता, खाल्लं तर खाईन बी, नाही खाल्लं तर नाही खायची बी. दुसरंच काहीतरी खावं लागतंय का काय कोणास ठाव. होय, पण
मग कर ना, कर ना अंडी.
माणसाने जीवाला खाऊ वाटल्यावर जीव मारावा नाही बाया, असं मला वाटतंय.
अगं पण देव नाही ना म्हणत खा नका खाऊ म्हणून.
हा,
देव नाही म्हणत नका खाऊ म्हणून.
तेवढं बी हाय, देव नाही म्हणित, पण माणसं म्हणतात ना, माणसांचा लय विरोध असतो बाया. आज हीच हाया, आज तीच हाया, आणि तू खुशालच ही खाल्लं, तू खुशालच ती खाल्लं.
मग काय नसतं तसं.
माणसांचंच लय असतं ना, देवाचं नाही काय पण.
त्या देवाने तोंड धरल्यात काय माणसाची.
हा, आता देवाचा वार आहे म्हणल्यावर देवाने मुस्क घातलं असतं की अजिबात खाऊ नको माझा वार आहे म्हणून. पण माणसांचंच लय असतंय बाया भाऊ बहिणीनं, काय सांगायचं.
काय नाही, अंधश्रद्धा असते सगळी. ती पहिल्या माणसांनी ठेवलंय राखून, खायचं नाही ह्या वाराला, त्या वाराला खायचं नाही, ह्या देवाचा वार आहे त्या देवाचा वार आहे.
हा, बघितलं तर सारच वार देवाचा आहे, तर मग माणसाचं वार कवा यायचं? हा, सोमवार भोलेनाथाचा, मंगळवार लक्ष्मी आईचा, बुधवार गणपती बाप्पाचा. हा हा, गणपती बाप्पाचा बी आहे बुधवार.
मानभाऊचा आहे.
हा, गुरुवार दत्ताचा, शुक्रवार अंबाबाईचा, शनिवार मारुतीचा, रविवार खंडेरायाचा.
नाही, शनिवार शनिदेव.
शनिदेवाचा आहे आणि मारुती रायाचा बी आहे, आणि रविवार खंडेरायाचा आहे. आणि मग माणसाचा वार कोणचा?
वाघ मुरळी.
हा.
वाघीण मुरळी.
होय, हाय का नाही माणसाचा वार?
मग काय तर.
खाया पियाचा. आता खंडेरायाचा वार रविवार, मग रविवार दिवशी लोक मटण आणू आणू खाते ती. मग आम्ही म्हणावं का खंडेरायाचा वार आहे नका खाऊ? आम्ही म्हणतोय का? नाही. अव ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न. कुणी खाणार, पिणार, लेणार, नेसणार. कुणाला डगलं घालू वाटलं डगलं घालणार, कुणाला काष्टा नेसू वाटला काष्टा नेसणार, कुणाला पॅन्ट सदरा घालू वाटतंय ते पॅन्ट सदरा घालणार, कुणाला पंजाबी नेसू वाटलं तर पंजाबी नेसणार, कुणाला फटके पेंटी घालू वाटलं तर ते फटके बी घालतय, आमच्यासारखी डगली नेसतय. बरोबर का नाही? हा, कुणाला लुगडं पाताळ घालू वाटलं तर लुगडं पाताळ घालतय, कुणी पायजमा घालतय, टोपी घालतय. ज्याच्या त्याच्या मनाला पटल तसंच करतय ना माणूस.
पण खाल्लं तर काय होतं का?
वकल बाया, दुसरं काय नाही व्हायचं. माणूसच वकून पाडल, दुसरं काय नाही व्हायचं.
अरे राम पांडुरंगा.
चला आता बघते काहीतरी पोटा पाण्याची सोय. होय व, बाजरी आणता काय?
तर आता कुठून आणायची बाजू?
दुकानात ना.
आता गार लागतंय बुवा संध्याकाळचं गडीभर गार लागेल. मी नाही आता नाही येऊ शकत. सकाळी म्हणले असते तर गेलो असतो, आणली असती.
बघू केली तर करण बी बिरा फिरानी मग.
हा हा, एखादं कोण पाठ ह्याच्यातून आणायचं.
आता संपलं ना, मस आणलं होतं, संपलं आता, संप झाला, आता नवं आणावं लागल. बाजरी बाजरी.
जाऊ दे, उद्याच पार्टी करू आपण बिर्याणीची.
आता उद्या हाय एकादस म्हणती.
उद्या नाही, उद्या यायचं. उद्या आज करावा, करायचं असलं तर.
भागवत एकादश आहे ना, म्हणजे कसली असली?
बर बघू, आजच करते. बाई तुला तर काहीच नाही वे माहित. हा, अगं सारी लाकडच लाकडं आणली की मी.
कुठून आणली तो?
अगं महाराष्ट्रात हिंडन पण घेऊन येईन एकदा बाहेर निघाल्यावर. मग तो जिंदगीतच ऐकलं नचील आणि बघितलं नचील, इतकी लाकडं घेऊन आली मी.
असं हाल. येऊ.
मग पुन्हा म्हणतात मला पुन्हा समजले की तुला
ती म्हण ती बघ.
नाही दिवस आणलं
हायत नाही ह्याच्यात. आणि ती बी असली प्युअर गोडवा माल आणलाय प्युअर.
पूर्णातून आणलंय काय मग?
हा?
पूर्णातून
नाही. रस्त्याच्या हाकी बा हाकी बाला रे.
कोणत्या? पुराचं जरा असतं ना.
हा हा पूर्ण आता हे ते लाकडं पाहिजे.
ते बघ कसा काय माल आणला. <laughs> तुला काय कळत डोंगल?
आता पाहिजे बघ.
ए, जाऊन बघ मोर जरा, मोर हो मोर.
ते दिसलंय पाच कोणाला म्हणजे तिकडच होती काही बळात.
आणि मग अग एकदा कोणची गोष्ट डोक्यात घेतली की घेतली, असं असतंय माझ.
काय त्या गॅसला जाळी ती.
थांब गे, आणि बघ निसता प्युअर गोडवा माल, एक एक लाकूड 5-5 किलोच. आता का बांबू जाळण मी ए.